Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अंबेजोगाई रोडवरील ढाकेफळ नजीक एका भरधाव वेगात असलेल्या कारने एका 14 वर्षीय मुलाला जोराची धडक दिली आहे. कारने दिलेल्या धडकेत 14 वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. याबाबतची प्राथमिक माहिती मिळालेली अशी की दिनांक 20 जून 2025 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान केज आंबेजोगाई रोडवरून आंबेजोगाईकडून केज मार्गे बीडच्या दिशेने भरधाव वेगाने धावत असलेले कार क्रमांक MP 09 ZG 2837 सदर कारवरील चालकाचे नियंत्रण सुटून रस्त्याच्या बाजूला शेळ्या चारत असलेला बाळू हरिदास काळे, वय 14 वर्ष, या मुलाला भरधाव कारने जोराची धडक दिली. सदर कारने त्या मुलास धडक दिल्यानंतर कार रस्त्याच्या कडेला जाऊन खड्ड्यामध्ये पलटी झाली आहे. सदर कारमधून प्रवास करणारे हे मध्य प्रदेशातील इंदौर जिल्ह्यातील जितेंद्र रघुवंशी, हरिसिंग रघुवंशी हे दोघे जण जखमी झाले आहेत. सदर अपघातात जोराची धडक लागलेल्या बाळू हरिदास काळे यास उपचारासाठी रुग्णवाहिकेतून बीडकडे घेऊन जात असताना वाटेतच बाळू काळे याचा मृत्यू झालाय. कारमधील जितेंद्र रघुवंशी यांच्यावर उपजिल्हा रुग्णालय केज येथे उपचारासाठी पाठवण्यात आले, तर हरिसिंग रघुवंशी यांच्यावर बीड येथे उपचार घेण्यासाठी पाठवण्यात आले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी तात्या गवळी, केज, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.